Hi friends, good afternoon. चला तर मित्रांनो, दुपारचं जेवण तुमचं झालं असेल तर काय म्हणता जेवणात आज काय बनवलं आहे थंडी पाणीचं? हा बघा, आमचं चाललं आहे स्वयंपाक. आता मी इथे बनवते स्वयंपाक. बघा, मेथीची भाजी काल आणली होती. मग हिमांशूच्या पप्पांना मी मेथीची भाजी आणि चपाती दिली. हे बघा, मेथीची भाजी आणि चपाती. आणि रात्रीचा भात उरलेला होता, म्हटलं ते स परतून खावा. तर मग काय झालं, तर रात्रीचा भात काय माहिती कसं काय खराब झालं, तरी साडेआठ पावणे नऊला बनवलेलं होतं. मग म्हटलं आता मेथीचे पराठे बनवा, मुलांना पण आवडतं आणि थंडीचे गरम गरम छान लागतं. ह्या हिशोबाने तनीचे पण पोटात भाजी वगैरे जाते. काही नाही, दोन चारच बनवलेले. हे बघा, आता मी बनवते आहे. इथे मेथीची भाजी आणि पराठे आहे. तर बघा, भांडणच बघा कसं चालू आहे. इथे तनिष्का जेवतीये, सॉस दिला तनिष्काला म्हणून ती लागली ओरडायला आणि हिमांशूने त्यात दिलं फटका. तर आता हिमांशू इथे बघतोय टी व्ही. आमच्या हिमांशूचा अर्धा तास मोबाईल बघून झाला, आता टी व्ही झाली. सकाळी मी कितीही बोलली त्याला काही फरक पडत नाही. तो त्याचा त्याचा जे करायचं ते करतो. बघते त्याला बारावीचे मार्क कसे असतात. हे बघा, त्याला वाढून ठेवतीये, त्याला म्हणते जेव. हे बघा, इथे वाढलेलं आहे, त्याला म्हटले जेव, तर नाही जेवते. जाऊ दे, ज्याला भूक लागेल तो खाईल, नाही तर काय आपलं कर्तव्य आपण करायचं. पोरं मोठे झाले की ऐकतच नाही, मोठे झाले की ऐकत नाही. त्यात तर जास्ती मोठे झाले, आपल्याला वाटतं मोठे व्हा पटापट पटापट, तर ते मोठे झाले की हे असे त्रास देतात. आज सकाळपासून माझा नाश्ता पण नाही, थोडेसेच मुरमुरे होते, ते मुरमुऱ्याचे भेळे चिवडा बनवलेला आहे आता, तेच खाल्ले मी. आणि आता म्हटलं भूक लागली, दीड पावणे दोन झाले. आता बघा जेवायचं कधी, भांडे लावायचे, मग परत हे काम करायचे आणि वाजले पाच, परत पाचला आपल्या आपल्या रुटीनच्या कामाला पळावं लागतंय. तर काय दिवसभर असंच चाललंय. लेडीज लाईफ लई बेकार झाली आहे. ह्या मुलांसाठी किती करावं लागतं. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगला. बाय.